गारज येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात माजी विद्यार्थी तथा दैनिक लोकमतचे पत्रकार प्रवीण निपाणे यांची वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच प्रभाकर जाधव यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विद्यालयाच्या वतीने गुरुवारी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब लाड हे होते. प्रास्ताविक महेश देशमुख यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वर्तमानपत्र विषयी माहिती देण्यात आली. दररोज सकाळी वर्तमानपत्र वाचले पाहिजे, ज्यामुळे जनरल नॉलेज मिळते, असेही महेंद्र देशमुख यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राचार्य बाळासाहेब लाड, वैजापूर ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण निपाणे, उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, बाबासाहेब पवार, नूर शेख, सुदाम काजे, शिक्षक संपत जाधव, महेश देशमुख, अशोक कदम, विलासराव सरवर, दीपक पाटील, योगिता गुंजाळे, संगीता कटारे आदी उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.